कधी जवळ कधी दूर नाते आपुले, जसा हा मुरांबा मधुर मुरांबा.
आत्ता सध्या सुरू असलेला मुरांबा हा पहिला, जो सुरू झाला होता तो मुरांबा दुसरा, जो दुसऱ्या वर्षानंतरचा जो होता तो मुरांबा तिसरा,
आणि आता 1000 जो पूर्ण करणार आहे तो चौथा.
तो चौथा, आणि अजून पुढच्या पुरस्काराच्या वेळेस जो मुरांबा असेल तो पाचवा.
काय वाटतं, रेड कार्पेटवर कोणत्या मालिकेची टीम दंगा करणार आहे?
मुरांबा.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Star Pravah परिवार पुरस्कार सोहळा सुरू आहे आणि सध्या रेड कार्पेटवर माझ्यासोबत आहे मुरांबा मालिकेची टीम. I think yellow तुम्हाला थीम असावी.
हो, तू पण आमच्यातच ये आता.
येस, तू जो विचार करतेस तो करेक्ट आहे, येल्लोच आहे. <laughs> येल्लो ही थीम आहे आणि इकत हे कापड आम्हाला वापरायला सांगितलं होतं, त्यामुळे फार स्पेसिफिक आम्हाला ते जरा शोधावं लागलं कुर्ता, आणि त्यात इकतनी काहीतरी शिवलेला.
बरं, मुरांबा टीम सोबत आहे तर एक रॅपिड फायर होऊन जाऊ दे. ते गेम आहे, स्टार प्रवाहाशीच रिलेटेड आहे. सो करूयात सुरू. सो पहिलाच प्रश्न आहे स्टार प्रवाहावर. आता याचं उत्तर तुम्हाला येत असेल, पण तरी सुद्धा दुपारी लागणाऱ्या दोन मालिकांची नावं.
मुरांबा,
शुभविवाह आणि मुरांबा.
मुरांबा, लग्नाची बेडी, आई बाबा रिटायर होत आहेत, साधी माणसं.
आणि साधी माणसं.
नेक्स्ट प्रश्न आहे, स्टार प्रवाहावरील एक कपल जे एकमेकांना लकी चार्म आणि राष्ट्रहित असं म्हणून हाक मारतात.
लकी चार्म आणि राष्ट्रहित.
पहिला नाही रे.
कोण आहे असं?
तो अभिनेता खूप सुंदर गायक सुद्धा आहे आता.
समीर परांजपे,
अच्छा, समीर आणि शिवानी. बर.
ओके, थर्ड प्रश्न आहे, कोणकोणत्या मालिकेत सध्या लगीनघाई सुरू आहे स्टार प्रवाहावर?
लग्नानंतर होईलच प्रेम.
हो, आई बाबा रिटायर होत आहेत.
आई बाबा रिटायर होतात आणि अजून एक.
आणि काय आमच्याकडे येऊ घातलेत लग्न बरीच आमच्या मालिकेत.
आणि आमच्याकडे थोड्या दिवसांनी येईल, आणि आमच्याकडे थोड्या दिवसांनी येईल.
यांचंच लग्न.
आणि हा म्हणजे
माझं होईल तेव्हा होईल.
बरं, नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्टार प्रवाहावरील मालिकांची एकत्रित जर क्रम लावायची झाली तर तुमच्यानुसार कोणकोणत्या मालिकेंचं सिक्वेन्स कराल?
म्हणजे सिक्वेन्स म्हणजे
म्हणजे मुरांबा, मग आई बाबा रिटायर होत आहेत, असं आवडत्या पाच.
पण काय म्हणजे बेस्ट टू
हा, तुम्हाला आवडणाऱ्या पाच मालिकांचे क्रम लावायचे.
पहिला मुरांबा, पहिला मुरांबा,
मुरांबा संवाद, दुसराही मुरांबा,
काय
दुसरा हा मला वाटतं.
तिसरा मुरांबा, चौथा मुरांबा, पाचवा
सो आत्ता सध्या सुरू असलेला मुरांबा हा पहिला, जो सुरू झाला होता तो मुरांबा दुसरा, जो दुसऱ्या वर्षानंतरचा जो होता तो मुरांबा तिसरा,
आणि आता 1000 जो पूर्ण करणार आहे तो चौथा.
तो चौथा, आणि अजून पुढच्या पुरस्काराच्या वेळेस जो मुरांबा असेल तो पाचवा.
स्मार्ट स्मार्ट आन्सर, सगळ्यात खूप स्मार्टली उत्तरं देत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक मालिका आहे स्टार प्रवाहावर ज्याचं नाव फुलावरून आहे.
अबोली.
अबोली.
मधुभाऊ हे पात्र कोणत्या मालिकेत आहे?
अरे
ठरलं तर मग, ठरलं तर मग.
हा.
बरं, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका किती वाजता लागते?
7:30.
मातीच्या चुली 8:30, 7:30 आता.
7:30.
करेक्ट माणूस.
7:30 ना?
7:30.
हा.
ओके. कोणत्या मालिकेचं टायटल ट्रॅक तुम्हाला पर्सनली खूप आवडतं?
मुरांबा.
होऊन जाऊ दे, दोन ओळी.
होऊन जाऊन दे, होऊन जाऊन दे.
मला गाता नाही येत.
लिरिक्स तुझ्याकडेच आहेत, माझ्याकडे नाही आहेत.
लिरिक्स हा, म्हणजे हा.
जग बदलून गेले स्वप्न,
जग बदलून गेले,
स्वप्नानी घेतली गिरकी,
लाजते पाहता आरसा मी, दिवस हे फुलपंखी, आता शिशिराचाही वाटे सुंदर, प्रेम वाढण्या पुढे सहवासाचे अंतर, तुला माझी मला तुझी
हे फुलपंखी शिशिराचाही ऋतू
अनामिक ओढ, तुझ्या माझ्या सवे मुरलेला
अनामिक तुझ्या माझ्या काहीतरी असे कधी
असे गोड, कधी जवळ कधी दूर नाते आपुले, जसा हा मुरांबा मधुर मुरांबा.
मला अजून एक म्हणायचं आहे की माझ्यासाठी एक खूप मला आवडणारं टायटल ट्रॅक जीवलगा होतं. जीवलगा आपल्याच चॅनलवरती लागायची सिरियल.
ऑडियन्ससाठी इफ तुला गायचं असेल.
नाही नाही, ते ठीक आहे. मुरांबा गायले होते. हा.
बरं, तुम्हाला बघितल्यानंतर मला उत्तर मिळाले, पण तरी सुद्धा प्रश्न विचारते, काय वाटतं रेड कार्पेटवर कोणत्या मालिकेची टीम दंगा करणार आहे?
Muramba.
हे प्रश्न चुकीचे विचारताय तुम्ही.
बरं, thank you so much. खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांची गप्पा मारून आणि नामांकन आहेत, अवॉर्ड शो आहे, त्यासाठी सगळ्यांनाही all the best. Thank you.
मज्जा आली, मज्जा बरोबर.
Thank you, thank you so much.
धन्यवाद.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.